नेचर्स हिलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण उंबराचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. उंबराला औदुंबर असं म्हटलं जातं. औदुंबर हे दत्त यांचं प्रिय वृक्ष आहे. गुरुदेव दत्त म्हणजेच दत्ताची जे काही उपासना करत असतात तर ह्या पवित्र झाडाला दत्ताचा परिस्पर्श झालेला आहे, त्यामुळे याला पावन मानलं जातं. तर ह्याच औदुंबर वृक्षाचे म्हणजेच ह्याच उंबराचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर आपण एक दंतकथा आहे की नरसिंहाने ज्या वेळेस राक्षसाचा संहार केला होता, त्याचं ज्या वेळेस दोन्ही हातांनी पोट फाडलं होतं त्यावेळेस त्याच्या हाताला खूप दाह वाढला होता. तो दाह शमवण्यासाठी त्याने ह्या झाडाचे जे काही खोड आहे त्या खोडाचं पाणी त्यामध्ये त्याने हात बुडवले होते किंवा त्या फळाचा किंवा त्या पानाचा जो काही लेप त्याच्या हातांना लावला होता आणि त्याने त्या नरसिंहाचा जो काही दाह आहे हाताचा तो कमी झाला होता. हा सुद्धा पुराणामध्ये उल्लेख आहे. तर ह्याच औदुंबराचे म्हणजेच उंबराचे औषधी गुणधर्म आपण जाणून घेणार आहोत. औदुंबर म्हणजेच हे उंबर एक थंड प्रजातीचं फळ मानलं जातं. आपल्याला उष्णतेचा त्रास होत असेल, लघवीला जळजळ होत असेल, लघवीच्या कोणत्याही समस्या असेल तर त्या घालवण्यासाठी हे उंबर उपयोगी ठरत असतं. आपल्याला शीतपित्त झालंय म्हणजेच आपल्या अंगावरती पित्त उभरलंय तर अशा वेळेस याच्या जे काही फळ आहे त्यामधनं जो पांढरा रस निघतो तो जर त्या ठिकाणी लावला तर आपल्या जे काही पित्त उभरलंय ते निघून जात असतं. याच्या फळाचा जर रस पिला किंवा याच्या पानाचा जर काढा पिला तर त्याने सुद्धा आपलं शीतपित्त कमी होणार आहे. आपल्याला वारंवार जुलाब होत आहे आणि जुलाबामुळे आपल्या शरीरातील पाणी जर कमी झालं असेल तर त्यावेळेस आपण जर ह्या पाण्याचा काढा पिला तर आपला डिहायड्रेशन कमी होणार आहे आणि जुलाब देखील थांबणार आहे. पोटाच्या विविध समस्या असतील तर पोटाच्या समस्यासाठी आपल्याला हे फळ वाळवून खायचं आहे आणि वाळवून त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहे आणि त्याचा काढा बनवून त्याची पेस्ट बनवून जर आपण ते खाल्लं तर आपल्या पोटाच्या कोणत्याही समस्या आहेत त्या दूर होणार आहे. महिला वर्गामध्ये त्यांच्या अंगावरनं जर पांढरं पाणी जात असेल, श्वेतपदर जात असेल किंवा मग पुरुषांमध्ये वीर्याची कमतरता असेल तर आपण या फळाच्या रसाचा म्हणजेच यामधनं जो चीक निघतो पांढऱ्या चीकचं त्याचं जर सेवन केलं तर ती समस्या त्यांची महिलांची समस्या असेल आणि पुरुषांच्या दोघे दोन्हींच्याही समस्या दूर होणार आहेत. उष्णतेचा त्रास देखील उन्हाळी लागणं उन्हाळ्यामध्ये ते देखील हे उंबर कमी करत असतं. आपल्याला कुठेही मुक्का मार लागलाय, सूज आलाय तर ते कमी करण्याचं काम हे उंबराचे पानं करत असतात. याचा जर आपण लेप ज्या ठिकाणी आपल्याला मुक्का मार लागलाय किंवा सूज आली त्या ठिकाणी लावलं तर ती सूज, त्या वेदना कमी करत असते. आपल्याला जर सारखं सारखं तोंड येत असेल तर याचं जे काही खोड आहे त्या खोडाच्या साली आपण त्या जर त्याच्यामध्ये सेंधव मीठ टाकलं, उकळून घेतलं आणि त्याच्या गुळण्या केल्या तर आपल्याला वारंवार जे तोंड येत असेल तर ते तोंड येणं दूर होणार आहे. त्यानंतर आपल्याला साखर घ्यायचं आहे, जिरे घ्यायचे आहे आणि ह्या पानाचा रस घ्यायचा आहे. हा जर रस आपण निरंतर सेवन करत राहिलो तर आपल्याला कॅन्सर पासून सुरक्षा मिळणार आहे. आपल्याला विंचू दंश झालाय म्हणजे विंचू चावलाय तर ह्या पानाचा किंवा याच्या जे काही पांढरं चीक निघतं तो जर आपण त्याचा लेप लावला त्या ठिकाणी ज्या ठिकाणी विंचू चावलाय तर त्या विंचवाच्या वेदना कमी होतात. त्याचबरोबर याचा जो काही चीक आहे तो जर आपण ज्या ठिकाणी गालफुगी झाली त्या ठिकाणी लावला तर गालफुगीच्या वेदना देखील कमी होत असतात. तर हे होते ह्या उंबराचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल डॉक्टर अभिस क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.